आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण सोमवारी लोकशाहीचा महालोकोत्सव उत्साहात पार पडला. नाशिकसह दिंडोरी, धुळे या तिन्ही मतदारसंघात मतदारांनी मतदानास उत्स्फूर्त प्रतिसाद देत या उत्सवात सहभाग नोंदविला. सकाळपासूनच मतदान केंद्रासमोर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या, तर यंदा मतदानास तरुणाईचा प्रतिसाद दिसून आला. सेल्फी पॉईंटवर सेल्फी टिपण्याचा मोह मतदारांना आवरता आला नाही. हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून कळवण तालुक्यातील मोकभणगी येथे आदर्श मतदान केंद्र म्हणून तयार करण्यात आले होते. एकशे सतरा कळवण सुरगाणा मतदारसंघात दोन आदर्श मतदान केंद्रे, दोन महिला मतदान केंद्रे, एक अपंग मतदान केंद्र, एक युवा मतदान केंद्र होते. भिंतघर व मोकभणगी येथे आदर्श मतदान केंद्राची संपूर्ण तयारी करण्यात आली होती. कळवण येथे दोन महिला मतदान केंद्रात गुलाबी फुगे व कापडाने सजावट करण्यात आली होती. मानूर येथे दिव्यांग मतदान केंद्राची रचना केली होती. सर्व मतदान केंद्रावर दिनांक वीस मे रोजी मतदानासाठी मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पुलकित सिंह यांनी केले. तसेच कळवण सुरगाणा मतदारसंघातील सर्व मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेवर नियंत्रण ठेवण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आलेले होते. भिंतघर आणि मोकभणगी येथील आदर्श मतदान केंद्रावर पारंपरिक आदिवासी तारपा नृत्य आयोजित करण्यात आले असून मतदारांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले होते. आदर्श मतदान केंद्रावर तालुक्यातील वैशिष्ट्यपूर्ण बाबी दर्शवण्यात आल्या होत्या. त्यात वारली चित्रकला, सप्तशृंगी गड, धोडप किल्ला, धरणे इत्यादी बाबी दर्शवण्यात आल्या होत्या. यासाठी संकल्पना प्रांत अधिकारी तथा प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांच्यासह कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नोडल अधिकारी प्रतीक्षा नेरकर, सहाय्यक प्रकल्प अधिकारी R S Sawade, V H Netke, ग्रामसेवक संजय गायकवाड, तलाठी गीतांजली पवार आदींनी मेहनत घेतली. बागलाण वृत्तांतसाठी दीपक बागुल, कळवण.